अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय. ते तुम्ही मागेच थांबा बोर्डाच्या, ही लक्ष्मण रेषा आहे. हा, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सौसाई सुनील तेली.
सौ सई सुनील तेली. एकदा तेली वहिनींसाठी टाळ्या वाजवा, एकदाच वाजवा. वा वा वा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे. उखाण्यामध्ये जर सुवर्णताईंचं नाव ऍड केलं, शिवसेना धनुष्यबाण असं कुठलं जर नाव ऍड असेल त्यांना सुद्धा एक बक्षीस असेल. सगळ्यांनी उखाणा घ्यायचा आहे. एक उखाणा रिपीट होता कामा नये फक्त. जी बोला.
आईने दिले संस्कार, बा बाबांनी केलं सक्षम, सुनील रावांचं नाव घेते, संसाराचा पाया करते भक्कम.
बाबांनी काय दिलं मग? क्या बात आहे, वा, धन्यवाद. या माऊली, ज्यांचा छान किंवा कॉमेडी उखाणा वाटला तर नक्की टाळ्या वाजवा, त्यांना बक्षीस देऊया आपण. जी, तुम्ही पोलीस भरतीला आले? परेड सावधान. हा जी बोला.
सौ पूजा अविनाश दिवेकर.
बरं, पुढे पुढे दोन तीन शिव्या द्या मला. त्या मला विचारतात पुढे काय म्हणे, पुढे उखाणा.
मोगऱ्याचं गजरा, गुलाबाचं साज, अविनाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
दादा, मेडिकल आहे इकडे, गोळ्या आणायच्या, उंदरं मारायच्या दोन तीन. ते यमक नाही जुळलं ना. मोगऱ्याचा साज होम मिनिस्टर आहे आज, असं होतंय ते. भारीच आहेत. वा जी, काय परिचय तुमचा?
सौ हर्षदा हरेश मिराशी.
बरं, पुढ वहिनी, बचत गटाची मीटिंग नंतर घेऊया आपण, थोडे ब्रेक के बाद. जी.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आधी होते आई बाबाची दाणी, मग झाले हरीशरावची राणी.
वा, त्यांच्याच घरात भरा पाणी पण. या जी. हॅलो, हिंदी में कहाँ से हो?
हिंदी में. यूपी से.
यूपी से. और वो कहाँ से है?
यूपी से.
यूपी से. दोनों यूपी से हो. ओके, नाम?
सुनीता चौधरी.
सुनीता चौधरी.
चौधरी.
और उनका?
अखिलेश कनौजिया.
तनुजा. अरे शादी के बाद चेंज होता है ना.
वही अखिलेश कनौजिया.
हाँ,
अखिलेश कनौजिया मिस्टर.
उनका और आपका?
सुनीता चौधरी. मेरा नाम सुनीता चौधरी और मिस्टर का अखिलेश कनौजिया.
अरे कुछ तो घोटाला लग रहा है मेरे को. अरे दोनों मिलने के बाद नाम चेंज नहीं हुआ का?
हाँ, वही है.
वही है. हाँ सुधा. उखाना, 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 उखाना.
क्या?
वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणते? अ वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणतात?
पति का नाम ले लो.
हाँ,
अखिलेश कनौजिया. अखिलेश.
अखिलेश. अरे वैसा नहीं, ये इन्होंने कैसा बोला, आंगन तुळस तुळस में पानी, मैं उसकी रानी, ऐसा वो कुछ ना कुछ. अरे थांब राजा, कुछ ना कुछ मिसळ के उनका नाम डाल के ऐसा हिंदीत काहीतरी म्हणत असते ना. तुम्ही जर शहाणे दिसता की हो.
शेरो शायरी.
हाँ, मैं शायर हूँ
मैं शायर हूँ.
तो मेरी
शायरी.
गाडी लय लांब पार केली आहे, निघायचंय मला. अरे उखाना मतलब वहिनी काहीतरी सांगा की हो, तुम्ही काहीतरी सांगा ना त्यांना.
शादी के बाद लेते हैं ना, शादी के बाद नया नया शादी होता है तो.
शादी हुआ ना? किसका किसका हुआ शादी? शादी किसका हुआ?
क्या?
शादी किसका हुआ?
हुआ.
आपका हो गया शादी? अपन उखाना ले ना, फिर शादी में जो लेते हैं. थांबा ना, तुम्ही लईच का नाही. ठीक है, आगे आओ. मैं आगे आगे बोलता है, आप मागे मागे बोलो और तो जमेंगा ना. लक्ष द्या आता. वाटाण्याची केली भाजी. मैं जैसा बोल रहे हैं ना आगे आगे, वैसाच पीछे पीछे बोलने का बस. वाटाण्याची केली भाजी.
वाटन किसी भाजी.
नाही, चिकनाची नाही, वटण वटाणे.
वाटाण्याची, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची भाजी.
हा, वाटाण्याची भाजी, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्या खोबरं खोबरे खिसून खिसून
ठेसून ठेसून नाही, खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, हा खोबरं घातलं खिसून खिसून, आमचे ते गेले रुसून.
खोबरं ते खिसून खिसून.
अरे ओ बोले तर नवरे कळवले नाही का? आता नवऱ्याचं नाव मी कसं घेऊ ह्यांच्या? हा, हमारे ओ गए रुसून. बोंबललं सगळं, जाऊ द्या. या वहिनी, बसू का थोड्या वेळ? नको, नाही तर पुन्हा म्हणायचं मला तासावर न पाहिलं. जी दत्ता मोहनटास तू घे बरं का, त्या पोराला नको पाठवा आज. हा जी जी, इथे इथे ये या बाजूला. हा
सौ इथे अमृता इतेश कदम.
तुम्ही बर, पुढे
नाही
पुढे, उलाला उलाला उलाला, पुढे उखाणा उखाणा. कुठनं कुठनं आले तुम्ही?
तिथे राहते.
इथं आता चला सोडून येतो. अरे लग्न झाले दत्ता या बाजूला आहे रे सोने, इथं खूप भारी फुटेज आहेत. घे राजा, मी सांगतो तुला, इथून घे. या ही पिवळी साडी. हा, लग्न झालंय ना?
हो दा आता एक वर्ष झालं.
कधी? आता एक वर्ष झाली, म्हणजे ताजं ताजंच आहे अजून, है ना? येस येस येस. हा, उखाणा उखाणा काहीतरी म्हणा, पण म्हणा, नाराज नका करू. लग्नात घेतला होता का?
घेतलं.
मग तोच घ्या ना, काय अडचण नाही, मी ऐकून घेतो. हा, लवकर लग्न केलंय का तुम्ही?
लवकर नाही.
मग म्हणा ना काहीतरी उखाणा, काही पण म्हणा, जो येईल तो म्हणा. हा,
महादेवाच्या पिंडीला घालते पा वाकून घालते पाणी.
तुम्ही झाले कुणाची राणी?
राणी इथेच रावांची राणी.
जाऊ द्या, काय करता बिचारे, एकदा हजार रुपये छोटे बिचारे, समजून घेतलं, बहिणीसारखे आहे. माझी सह्याद्री बी तुमच्या एवढीच आहे. या पुढं. जी, आपलं नाव?
सौ भक्ती निलेश पांचाळ.
सौ भक्ती निलेश पांचाळ. पुढे.
अजगरीत मजगर, मजगरीत टेबल, टेबलावर घड्याळ, घड्याळात वाजला एक, निलेश रावांचे नाव घेते, दिलीप मेस्त्रींची लेक.
वाह, धन्यवाद. जी या. काय म्हणता बहिणी?
सौ रेश्मा मंगेश.
बरं, पुढे.
जुन्नर पायथ्याशी आपटी माझे गाव.
हा, मग सोडून येऊ तुम्हाला तिकडं. हा, पुढं.
गावात नेसते साडी, साडीला लावते चाप, नाथा माझा बाप, दारात होती जुई.
कोण तुमची आई? तेच आहे हो पुढं, जुई आणि आई जुळेल ना, मावशी कसं होईल? हा, पटपट बोला ना तुम्ही तिघ जण म्युझिशियन लक्ष द्या बरं का. प्रकाश, तिघांचाही आवाज येत नाहीये. हा
सखू माझी आई, दारातून होती जात होती गावळण, सीता माझी मावळण, गळ्यात घालते चैन, शुभम मा
हा, कोण तुमची बहीण?
सविता माझी बहीण, मंगेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
झालं, जमलं. काय नाव आपलं?
सौ पूजा अरविंद मांगले.
बर, पुढे.
शिर्डीचे साई, शेवगावचे गजानन. अरविंद रावाचं नाव घेते, अरविंद आर्यन आणि अद्विकची आई.
आधी गजानन महाराज, मग साईन, मग आई होतं. ह्यांनी आधी शिर्डीला जाऊन आल्या, तिथं चुकल्या. हा बाय. जेवण झालं माऊली?
सुषमा.
जेवण झालं का? खाऊन पिऊन राहायचं. काळजी वाटते हो, बहिणीसारखी आहे माझ्या बिचारी. मी तुम्हाला पण वर आल्यावर विचारतो बस. जी पुढे.
सुषमा अमित पवार.
यस, पुढे.
एक होता वाडा, वाड्यात होतं माझं घर, माझ्या घरात होता पलंग, पलंगावर बिछाना, बिछानावर उशी, उशीवर घड्याळ, घड्याळात वाजलं एक. अमितरावांचं नाव घेते ना नवऱ्यांची मी लेक.
वा वा वा, छान छान, जमलं बरं. या, आपलं नाव?
आरती फदाले.
आरती फदाले. आणि ते दुसरे फदाले?
योगेश, आरती योगेश फदाले.
हा, मग त्या फदालेला पण घ्यावं लागतंय ना, त्यांच्याशी लग्न केलं त्यांना जास्त घेणार आहेत का?
ठाण्यात
बरं, काय करता आपण?
जॉब.
पुढे.
झिंझिन झिन्यात बसले मेन्यात, काळचोळी अंगात, कुंकू भांगात, कचेरी उभी, उघडली खोली, खोलीत हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, आळंदीला धाडा, इंद्रायणीला पडला वेडा, योगेश रावांचा आणि माझा लक्ष्मी नारायणाचा जोडा.
वा वा वा, चांगलं जमलो आहे ना, है ना? वहिनी, शिक्षण किती झालंय?
एम कॉम.
बरं, मग नोकरी?
अकाउंटंट.
बरं, मग चांगलं आहे ना, तुम्ही हे बी बरं केलंय मग. हा या जी, आपला परिचय?
सोनालिनी स्वप्नील राक्षे.
बरं, राक्षे. कुठनं आला तुम्ही? हा ए हा हा
कांजूरमध्ये.
बरं, पुढे.
यमुनेच्या काठावर कृष्ण वाजवतो पावा, स्वप्नील रावण स्वप्नील रावांचा आणि माझा संसार सुखाचा व्हावा.
झालं झालं. येस, सर्च केलं तुम्ही गुगलला? वा, त्यांनी मोबाईल असा धरलाय. हा, पुढे नाव आपलं?
रेश्मा अमित थोरात. काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, अमित रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
वा, धन्यवाद. जी बोला माऊली.
मधुरा मंदार धुरी.
मधुरा मंदार धुरी. पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मंदाररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात आहे. आलेल्या मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण स्वागत करूया. चला, धन्यवाद तुतारीवाले दादा. यस, या पुढे. आपलं नाव?
प्रेरणा राहुल ठोंबरे.
प्रेरणा राहुल ठोंबरे. पुढे.
आयुष्यभर करायचा आहे परमार्थ, राहुल रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
या, नाव हिंदी में पूनम और उनका ओके.
हिंदी संदीप गुप्ता.
आगे
तो मुझे याद नहीं, कुछ मैंने याद करके नहीं आई.
क्या?
आगे यू पी से मैं.
यू पी से? मैं बिहार से हूँ. आगे उखाणा नहीं आता? जाऊ द्या, सुट्टी पाहिजे. हा, येस. आता साऊंडचं कर आहे, आत मला आवाज तसा हवा तसा जाणवतच नाही अजून. जी बोला.
सौ मयुरी साईनाथ मुळे.
वहिनी चष्मा भारी दिसते बरं तुम्हाला. हा, पुढे.
एक बाटली दोन ग्लास.
वहिनी नको, काय सुद्धा नको असलं, एक बाटली नको, ग्लास नको, चकण्यामध्ये काय नाहीये, जाऊ दे. हा, एक बाटली दोन ग्लास, दोघं मिळून करू फर्स्ट क्लास.
एक गाट एक बाटली दोन ग्लास, माझं साई फर्स्ट क्लास.
क्या बात है, वा. येस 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 जी वहिनी ते असं करा ना. वा, हो तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, ज्याने ॲब्रो केलं ते बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत, असे बोलते. त्यामधलं हे सिंगल वालं होतं. जी बोला.
साक्षी समीर तावडे.
येस, पुढे.
चांदीच्या ताटात बदाम आणि हलवा.
स- स- चांदीच्या ताटात बदाम आणि हलवा. पुढं
आम्हाला बोलू द्या.
तुम्हाला बोलायचं बोला की. हा, येस येस, बोला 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 बोला. हा,
चांदीच्या ताटात बदाम आणि हलवा, समीर रावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
हा, कशाला बोलवायचंय? नको. हा या.
सौ अवंतिका कार्तिक जंगम. चांदीच्या ताटात कच्ची
हे यांचं ताट पण चांदीचंच आहे. हा, तुम्ही तरी सोन्याचं म्हणायचं नाव कुठे विकत आणायचंय? हा,
सोन्याच्या ताटात
बदलला ताट. हा, पुढे.
सोन्याच्या ताटात कच्ची केळी, कार्तिक स्वामींचं नाव घेते न्यू होम होम मिनिस्टरच्या वेळी.
जी बोला.
काजल शंकर कुंभार.
काजल शंकर कुंभार. पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
तुम्ही गेलते बघायला? हा,
होम मिनिस्टरच्या दिवशी.
कुणाचं? बिचारीने नवऱ्याचंच नाव घेतलं नाही, डायरेक्ट होम मिनिस्टर आणि दिवशी. पण काय?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, शंकररावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जी बोला.
यमुना मनोज कांबळे.
तुम्हाला आवाज सूट नाही ना होत, तुम्ही कसा आवाज मोठा पाहिजे, बोला.
यमुना मनोज कांबळे. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात दोन वाट्या, एक सासर एक माहेर. मनोजरावांनी दिला सौभाग्याचा आहे.
सौ सुष्मिता अभिजित पाटेकर.
पाटेकर, बर, पुढे.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, अभिजितरावांचं नाव घेते पाटेकरांची सून.
सो मनाली मनीष ठाकूर.
बर, पुढे. हा,
मनी मंगळसूत्राची खून, मनीष रावांचे नाव घेते ठाकूरांची सून.
वा, धन्यवाद. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर रील बनवा, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल.
सौ स्नेहा जयप्रकाश घरत.
हा, पुढे.
पैठणीवर शोभते मोराची जोडी, जयप्रकाशांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
जाऊ द्या, चुकलं. हा,
होम मिनिस्टरच्या कार्यक्रम.
आधी नाव सांगा तुमचं, मग कार्यक्रमाला जावा. हा,
अर्चना हरीश गुप्ता. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात करते ब्लश.
आयब्रोज बी करा, काय अडचण नाही.
ते बोलते एवढे. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात करते ब्लश. जेव्हापासून आली महायुतीची सरकार, सगळे प्रॉब्लेम झाले फ्लश.
क्या बात है, सुंदर सुंदर सुंदर, जमलं बरं, छान छान केलं. वा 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 वा, वहिनी भारी घातलं, इथून तिथून एकच आहे. हा, याला काय म्हणतात? गाऊन नसेल, वन पीस असेल. हा का, म्हणजे इथून तिथून असेल गाऊन का? बरं, वा सुंदर. पुढे काय पार्लरचा कोर्स वगैरे केलाय? छान झालं मेकअप वगैरे तुमचं.
Hotel management.
पुढे.
सौ स्मरणिका कृष्णात चरणी. अ, संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून सावरायचा. मी केलेला पसारा कृष्णाने आवरायचा.
वा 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 वा, भारी आहे, त्यांनी पसारा करण्यासाठी नवरा करून घेतलाय. हा जी बोला.
प्रज्ञा गणेश फडके. रात्री दिसतो चंद्र, दिवसा पडते ऊन.
मग संध्याकाळी सूर्य नाही दिसत? बर, या या. हा
रा रात्री दिसतो चंद्र, दिवसा पडते ऊन. गणेशरावांचं नाव घेते, फडक्यांची सून.
या बोला.
सौ स्नेहा अमरदीप मोरे. सत्यवान सावित्रीने पुरवला यमाचा पिच्छा. अमरदीपरावांचं नाव घेते.
पैठणी मिळावी हीच इच्छा.
अखंड सौभाग्य लाभो हीच माझी इच्छा.
जी आपलं नाव? तुम्हा दोघींचा काय गोंधळ चालला होता?
सौ सायली अमोल कदम. मला उखाणा नाही येत.
मग इथून मागे जाऊन बसा तिथून. हा सर का. हा
अंजुषा रवींद्र डफळे.
वहिनी, कधी लग्न झालंय तुमचं?
नऊ वर्ष झाली.
नऊ झालेत का? जुनं वाटायला म्हणजे दहाच्या पलीकडचं. अच्छा, कलरमुळे झालंय का? हो, त्यांनी डाय नाही केला म्हणून तसं दिसतंय तुम्हाला. वाटायला ते म्हणायला लागलेत मला खाल्लं की यांचं जुनं लग्न आहे, नवीनच आहे हो. हा,
नऊवारी साडीवर शोभून दिसते.
तुमचं स्पीकर फाटलं फाटलाय का? हा,
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रवींद्र रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
सौ प्रणिता अनिकेत आंबरे. निळ्या निळ्या आकाशात पक्ष्यांचा थवा.
कधी?
सकाळी सकाळी.
मी दहाच्या पुढे उठतो त्यामुळे मला नाही माहिती. हा,
निळ्या निळ्या आकाशात पक्ष्यांचा थवा, अनिकेत रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
डायरेक्ट म्हणायचं सोन्याचे पप्पा या इकडे. हा, ताजं ताजं आहे तुमचं बाई.
आताच वर्ष झालं.
प्रगतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
सौ दीपाली महेश आदटराव.
वहिनीच्या आवाजाचा टोन असा आहे, नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्यात, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. त्यांचा लुक पण बघा ना, ठळक बातम्यावाली सारखंच आहे. हा
Thank you.
Ji, mic राहू द्या माझ्याकडे. हा,
आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा.
अहो हे आता म्हणले चिमणी पाखर.
महेश रावांचं नाव घेते पुरे आता थट्टा.
अरे वा, तुम्हाला आठवला? व्हॉट्सअपला पाठवता, घरी गेलं वाचतो.